रत्नागिरी शहराजवळील कर्ला येथील पाट्याची अमिना आयशा नावाची बोट मिरकरवाडा बंदरातून वायंगणी भागात मासेमारीसाठी गेली होती. ही बोट रविवारी सायंकाळी भगवती किल्ला येथे समुद्राच्या पाण्याच्या लाटेच्या तडाख्यात बुडाली. या बोटीवर 8 खलाशी होते. बोट बुडाल्यानंतर त्यातील पोहत येणाऱ्या 6 खलाशांना समुद्रात मासेमारी करणाऱ्या एका बोटीने वाचवलं, तर 2 पागी समुद्राच्या पाण्यात बेपत्ता झाले. त्यातील एक पागी मृतावस्थेत पांढरा समुद्रकिनारी सापडला असून एक जण अद्यापही बेपत्ता आहे. ही घटना रविवारी 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार शब्बीर अल्लीसाब मजगावकर राहणार कर्ला रत्नागिरी यांची अमिना आयशा बोट दुपारी 4:30च्या सुमारास मिरकरवाडा बंदरातून वायंगणी समुद्राच्या पाण्यात मासेमारीसाठी गेली होती. या बोटीवर शब्बीर मजगावकर यांच्यासह तांडेल अब्दुल रशीद अलीसाहेब मजगावकर वय 35 राहणार मिरकरवाडा रत्नागिरी, फैज अब्दुल मजीद बुडिये वय 39 राहणार कर्ला रत्नागिरी, इम्तियाज मिरकर वय 36 राहणार राजीवडा रत्नागिरी, विनोद हिरू धुरी वय 63 राहणार मांडवी बंदर रोड रत्नागिरी, रबिजोल इस्लाम चौधरी वय 21 राहणार मूळ आसाम, जियाउद्दीन लष्कर वय 20 मूळ राहणार आसाम, एनामुद्दीन हसन वय 24 मूळ राहणार आसाम असे सर्वजण मिळून अमिना आयशा बोटीतून मच्छीमारी करण्यासाठी वायंगणी बाजूच्या दिशेने मासे पकडण्यासाठी समुद्रातून बोट घेऊन गेले होते. त्या ठिकाणी मासे पकडून झाल्यानंतर सर्वजण पुन्हा परत मिरकरवाडा जेटी येथे परत जाण्यासाठी सायंकाळी 6च्या सुमारास येत असताना भगवती किल्ला जवळील ब्रेक वॉटर वॉलच्या जवळच्या टोकावर आल्यानंतर समुद्रातील पाण्याची एक मोठी लाट आल्याने त्या लाटेवरून अमिना आयशा बोट सायंकाळी 7च्या सुमारास उलटली. बोट उलटल्यानंतर बोटीवरील खलाशांनी जीव वाचवण्यासाठी समुद्राच्या पाण्यात उड्या घेतल्या आणि पोहण्यास सुरुवात केली. बोट पाण्याखाली जात असताना खलाशांनी आरडाओरड केला, पोहण्यास सुरुवात केली. त्यावेळी समुद्रात असलेल्या एका बोटीनं 6 जणांना आपल्या बोटीवर घेतलं आणि वाचवलं. पण यामध्ये 2 पागी विनोद धुरी आणि एनामुद्दीन हसन हे समुद्राच्या पाण्यात बेपत्ता झाले. या प्रकरणी अमिना आयशा बोटीचे मालक शब्बीर अली साहेब मजगावकर यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलीस बेपत्ता पागींचा शोध घेत असताना सोमवारी 8 सप्टेंबर रोजी दुपारी पांढऱ्या समुद्र येथे विनोद धुरी यांचा मृतदेह सापडला. मात्र पागी एनामुद्दीन हसन अद्यापही बेपत्ता आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.